कालपासून आपला शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, तरी पण पाऊस काही जायचं नाव घेणं झालेलं आहे. सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. असं वाटायला लागलेलं आहे की पाऊस काही आता वर्षभर राहतो की काय, तर बाहेर पाऊस पडतोय आणि सगळ्यांना गरमागरम भजी खायचा मोह झालेला आहे. तर चला म्हटलं आलंय सगळ्यांच्या मनात तर करावा बेत. मग काय इथे एक बटाटा स्वच्छ धुवून साल काढून घेतला, पुन्हा तो बटाटा मी किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1.75 कप मी बेसन घातलं, 2 चमचे रवा घातला, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यामध्ये हातावर चुरून थोडासा ओवा घातला, पाव चमचा इथे सोडा घातलेला आहे खायचा आणि मीठ घातलं आणि पाणी टाकून मस्त असं त्याचं पीठ तयार करून घेतलं. इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेलामध्ये छोटे छोटे बारीक मी भजी सोडून घेतले. बटाटा किसून भजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात ती सुद्धा चवीला. आणि बाहेर पाऊस, गरमागरम भजी आणि चहा, खरंच हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. तुम्ही सुद्धा या नक्की भजी खायला.